मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत. मी दिलीप महात्मे. तसं तर मी महाराष्ट्र राज्यातला आहे, पण आज आपण MP म्हणजे मध्य प्रदेशमध्ये आलेलो आहे. मध्य प्रदेशमध्ये मुक्तागिरी हे जैन समाजाचे अप्रतिम तीर्थस्थळ आहे. हे तीर्थस्थळ आपण आज बघणार आहोत. तर इथे 52 मंदिराचा एक अप्रतिम असा इतिहास आहे. जो इतिहास आपण या व्हिडिओमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघू शकता, नैसर्गिक वातावरणात मुक्तागिरीचं स्टार्ट करणार आहे आपण. इथे 52 मंदिराचं अप्रतिम असं दृश्य या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर मी सादर करणार आहे. जैन धर्म येथील 52 मंदिराचा माहिती त्यापर्यंत पोहोचवणार. चला, आज जाऊया आणि बघूया मुक्तागिरी. आलेलो आहे मुक्तागिरी. मुक्तागिरीमध्ये बघू शकता, श्री दिगंबर जैन तीर्थक्षेत्र मुक्तागिरी हे आहे त्यांचे प्रवेशद्वार. आता आज जाऊया आणि आपण मुक्तागिरीच्या प्रवेशद्वारातून आत आलेलो आहे. आत आल्यावर आपण बघू शकता एक अप्रतिम असं स्तंभ. हो. बघू शकता, या स्तंभावर महावीरांचं अप्रतिम कला कौशल्य आपण बघू शकता. त्यानंतर हा रथ त्यावर त्यांची काही श्रद्धा असून ते कार्यक्रम करतात. तर चला, आज जाऊया आणि याच्याही पेक्षा सुंदर असे असे ठिकाण आपण बघूया. ही अप्रतिम कलाकृती, हा स्तंभ मध्य प्रदेश या राज्यामध्ये आपण बघू शकता. मुक्तागिरीचे स्थान सुरुवातीलाच हे पाहू शकता. बघू शकता, जवळ थोडं जवळ या आणि बघू शकता, इथे त्यांची काही हिस्ट्री लिहिलेली आहे. त्यानंतर अप्रतिम अशी कला कौशल्य महावीर जैन यांची आपण बघू शकतो. त्यानंतर मित्रांनो, हा स्तंभ एक अप्रतिम कलाकौशल्याचं एक उदाहरण इथे मांडण्यात आलेलं आहे. संपूर्ण त्यांचा इतिहास या स्तंभामध्ये मांडलेला आहे. मित्रांनो, आपण आत आलेलो आहे. बघू शकता, अप्रतिम दृश्याचा स्टार्ट झालेला आहे. मंदिराची सुरुवात झालेली आहे. मध्य प्रदेशमध्ये अप्रतिम ठिकाणाची आपण सुरुवात केलेली आहे, बघू शकता. तर चला, आपण खूप साऱ्या पायऱ्या पार करून वर आलेलो आहे. वर वर पण भरपूर पायऱ्या आहे, बघू शकता. खाली पण बघू शकता, बघू शकता, खाली पण खूप पायऱ्या आहे. तरी असंख्य वर आल्यावर सर्वात पहिले प्रवेशद्वार हे बघू शकता. कृपया या पर गुटखा, पान आदी खाना सख्त मना आहे. येथे कोणतेही हानिकारक वस्तू सोबत घेऊन व व्यसन करून येऊ नये अशी एक. तर मित्रांनो, ज्याची वाट होती, ज्या क्षणाची वाट होती आपल्याला, ते क्षण आलेला आहे. बघू शकता हा अप्रतिम नजारा.
माझे मित्रवर्ग, मार्केट लाईनमधली सर्व टीम माझ्यासोबत आहे, ज्यामुळे हे अप्रतिम स्थळ आम्ही बघू शकलो. आणि बघ मित्रांनो, मंदिर क्रमांक 1 इथून सुरुवात झालेली आहे. मंदिर क्रमांक 2. आज आपण 500 फूट वर आलेलो आहे. दुसऱ्या राज्यात असं अप्रतिम ठिकाण बघू शकता, खाली बघू शकता आपण 500 फूट वर, 500 फूटच्या वर आलेलो आहे. ज्यामध्ये म्हातारे लोक किंवा लहान लेकरांनी थोडं सावधगिरी घेऊन, स्वतः पाणी सोबत घेऊन, काहीतरी स्टॅमिना घेऊन वर यावे, हीच विनंती. मंदिर क्रमांक 3 वर जायचे आहे आपल्याला.
हा, महावीर.
मित्रांनो, हे मंदिर क्रमांक 3 आहे आणि हे मंदिर या मुक्तागिरी ठिकाणावर सर्वात उंच असं मंदिर आहे. बघू शकता या मंदिरात आपण त्या मंदिरात जे समोरलं मंदिर आहे ते मंदिर कोणत्या क्रमांकावर आला सध्या आपल्याला माहीत नाही, पण त्या मंदिरात नक्की जाऊ आपण. तरी सध्या तरी आपल्याला हे मंदिर क्रमांक 3 सर्वात उंच दिसत आहे.
चांगल्याच ना काय जातो
मंदिर क्रमांक 5,
बुडात जायला.
मंदिर क्रमांक 6, मंदिर क्रमांक 7,
9.
मंदिर क्रमांक 8,
आदिनाथ
मंदिर क्रमांक 9
दिगंबर जैन मंदिर. झाले 9 आहे.
व 9 झाल्यावर आता जाऊया आपण या गुफेतून. मंदिर क्रमांक झाले आपण या ही गुफा बघू शकता. व त्यानंतर या मार्गाने आपण पुढील मंदिर बघूया.
आणि ना बरोबर काय म्हणे आतमध्ये जायला लागते म्हणे मंदिरात.
येथे थोडा काळा अंधाखोर आहे.
काय म्हणे अंदर तिथं पूर्ण अंधार आहे म्हणे.
हो, व त्यानंतर या मंदिर क्रमांक 10 पाशी बघू शकता अप्रतिम असा धबधबा.
हो का? पूर्ण अंधार आहे म्हणे, मोबाईल लावा, टाच लावजा म्हणे आतमध्ये, त्याने बंद करून ठेवलं. पुरी आहे इथं. पुरी आहे.
मित्रांनो, इतिहास हा लपत नसतो. बघू शकता खूप काळापूर्वी असं अप्रतिम रेखाटलेलं हे मंदिर व ही मंदिर बाहेरून ठिकाण नसून हे पर्वतावर कोरलेलं आहे.
हे लय जुनं मंदिर आहे.
बघू शकता हा पर्वत, या पर्वतावर कोरलेले महावीर जैनची अप्रतिम अशी मूर्ता बघू शकता.
पाण्यात असतो आहे, पाण्यात असतो प्रकोप आहे.
मंदिर क्रमांक 10 नंतर आता सध्या इकडे लॉक लागलेला आहे, ते बंद बघू शकता, तिकडे बंद आहे, नाही तर आपण आज गेलेलो असतो. पण या खिडकीतून आपण 100 ते 125 फूट वर अशा पर्वतातून बघू शकता, या 125 फूट वर उंच किंवा 150 फूट उंच अंदाजे तिथून हा झरणा आणि सुंदर असं पाणी बघू शकता. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील मुलांना आणि विद्यार्थ्यांना असे ठिकाण नक्की दाखवा, जेणेकरून त्यांना आपल्या भारतातील इतिहास हा माहीत झाला पाहिजे. आपण खाली जे आपण मंदिरात आलो होतो 4-5 क्रमांकावर, तिथे एक टीप लिहिली होती, मधुमक्खी से सावधान. तर मधुमक्खी म्हणजे सावधान म्हणजे महाराष्ट्री भाषेमध्ये मराठीत बोलतो ते बघू शकता. मधुमक्खी म्हणजे आपण ज्यांना मोह म्हणतो, तेथील कसं आहे मुलांना जे काही इचापुचा न करता इथे थोडं सावध राहावे. मंदिर क्रमांक 11, 12, 13, 14 व 8, 15. मंदिर क्रमांक 15, मंदिर क्रमांक 16, मंदिर क्रमांक 17, 18, मंदिर क्रमांक 19, मंदिर क्रमांक 20, मंदिर क्रमांक 21, मंदिर क्रमांक 22 व मंदिर क्रमांक 23. बघू शकता 23 हे थोडे गुफेचा अंदर आहे आणि भगवान महावीरांची अप्रतिम अशी मूर्त. तसं मित्रांनो प्रत्येकच मंदिरात भगवान महावीर आहेत. क्रमांक 24 व मंदिर क्रमांक 25. मित्रांनो आपण मुक्तागिरीमध्ये हे जे बघू शकता हे गोटे, आज हा वन टाइमचा गोटा जो आहे कमीत कमी 60, 70, 100 किलोच्या वर गोटा आहे. आणि हा गोटा वर कसा आला, नेमकं हे मंदिरं बनले कसे, याची डिटेल आपण गुगलवर सर्च करू शकता. आणि हा इतिहास खरंच मौल्यवान आहे. बघू शकता कला कौशल्य बघू शकता खूपच. हे गोटे आले कसे, त्यामध्ये त्या काळात कला कौशल्य झाली कशी, त्यावेळेसचे इंजिनियर होते कसे, या गोष्टीचा नक्कीच आजच्या नवीन पिढी युवकांनी शोध घेतला पाहिजे.
ते अप्रतिम असे मोठ्या मोठ्या गोट्यांचे कलाकौशल्य आपण प्राचीन बघू शकता. तर मित्रांनो, आपण 25 मंदिर क्रमांक बघितल्यावर त्यानंतर त्याच आवाऱ्यात हे एक अप्रतिम असं मंदिर आहे. हो, आणि या मंदिरात थोडा लॉक लावल्यामुळे या अंदर पितळचे भगवान महावीर व ऐतिहासिक असे महावीरांची मूर्त दिसते. सध्या ते दिसत नाही आहे, पण सध्या लॉक असल्यामुळे. पण येथील काही विचारवंतांना माहिती घेऊन विचारले की हे मंदिरांचे विशेष काय, तर हे मंदिर ऐतिहासिक आहे. या मंदिराला क्रमांक नाही आहे. हो, पण हे सध्या उघडे नसल्यामुळे मी तो आतला सुंदर असा नजारा दाखवू शकलो नाही. या मित्रांनो, 25 क्रमांक झाल्यावर आपण आता 26वं मंदिर बघणार आहे. पण त्यासाठी आपल्याला 14वं जे मंदिर आहे या भागात, त्या इथं आपल्याला वर जायचे आहे, पुन्हा वर जायचे आहे आपल्याला. तर आपण वर आलेलो आहे, आणखी 50-60 किलोमीटर, 50-60 फूट वर आलेलो आहे. बघू शकता कलश जैन समाजाचे अप्रतिम कलश आहे. आणि त्यानंतर आपण आलेलो आहे 27 मंदिर क्रमांक आणि अप्रतिम मूर्त. मंदिर क्रमांक 28, 29 व नंतर 30. 30 मंदिर झाल्यावर आपण पुन्हा वर जात आहे, 15 ते 20 फूट वर. तर मित्रांनो, इथून आपण वर जाऊ शकतो, आणखी टेकडीवर वर जाऊ शकतो, बघू शकता. पण हे सध्या लॉक केलेलं आहे, काही कारणास्तव, काही महत्त्वाच्या सुरक्षासाठी यांनी ते बंद केले असेल. इथं पुन्हा टिप दिली आहे, मधुमक्खियों से सावधान. आणि या टिप्स आपण फॉलो केल्या पाहिजे. हो, गेट सुबह 11 बजे से बाद बंद रहेगा, हे पण टिप्स आहे. सध्या तरी बंद आहे, आपण आत नाही जाऊ शकत. तर मित्रांनो, 31 मंदिर ते उंच असे पहाडीवर आहे आणि तिथे आपण जाऊ शकत नाही, जिथे तिथे लॉक लावलेला आहे, त्यामुळे आपण 31 ते 34 क्रमांकाचे मंदिर दाखवू शकलो नाही. मंदिर क्रमांक 35, मंदिर क्रमांक 36 व मंदिर क्रमांक 37. मित्रांनो, 37 मंदिर बघितल्यानंतर आपण 38 मंदिर बघूयाच, काऊन का आपल्याला 52 मंदिर बघायचे आहे. पण त्याआधी बघू शकता आपण किती वर आलेलो आहे आणि वरून हा नजारा किती छान दिसतोय, बघू शकता.
मंदिर क्रमांक 38. 38 मंदिर क्रमांक झाल्यावर मित्रांनो, हे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणजे हे फक्त दगडच आहे, पण बघू शकता हा दगड किती वजनी असेल याची कल्पना तुम्ही करू शकता. काळा दगड आहे हो. आणि इथून थोड्या प्रमाणात पाणी पण येत आहे. त्यानंतर 19 मंदिर क्रमांक आणि सुंदर अशी महावीरांची मूर्त व मंदिर क्रमांक 40. तर आपण 40चा टप्पा पार केलेला आहे मित्रांनो. सुंदर. मित्रांनो, 40 मंदिरानंतर आपण 41 ते 50 मंदिर आपण थोडं खाली जाणार आहे. बघू शकता. आता आपल्याला 30 ते 35 ते 40-50 फूट खाली जायचे आहे आणि तिथे 41 ते 50 हे मंदिर बघायचे आहे. तर सुरुवातीला 41वे मंदिर, मंदिर क्रमांक 42, मंदिर क्रमांक 43 व 44. ऐतिहासिक मूर्त. चला वर जाऊया व 45वे मंदिर बघूया. मंदिर क्रमांक 45 व यात 46वे पण मंदिर आहेत. मंदिर क्रमांक 46, 47 बघणार आहे मित्रांनो आपण. बघू शकता मंदिर क्रमांक 46, मंदिर क्रमांक 47 आणि पुन्हा 47. या मंदिराचे डिफरन्स तर समजले नाही मित्रांनो मला, दोन मंदिर एकाच क्रमांकावर आहे. तर मंदिर क्रमांक 48 बघणार आहे आपण आणि हे मंदिर तर खूपच छान दिसत आहे. मित्रांनो, 48 मंदिर क्रमांक यामध्ये मूर्त तर आहेच, आत असेलच 100%, पण हे मंदिर थोडंसं रहस्यमय दिसत आहे. आत जायचा मार्ग नाही आहे, लॉक केलेला आहे, पण या मंदिरात मार्ग तर असेलच, काहीतरी वेगळं आहेच इतिहास. तर मित्रांनो बघू शकता आपण एवढ्या उंचावर आलेलो आहे मित्रांनो. हो,
किती किलोमीटर आहे?
एवढ्या उंचावर आलो आहे मित्रांनो. हो, तर मित्रांनो हे ठिकाण खूपच छान आणि अप्रतिम आहे. हो, त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक ओळख करून देतो. तर हे माझे मित्र मुन्ना हजारे, हे पुटिंग मास्टर आहे आणि चांगले मोठे मोठे ऑर्डर घेतात. त्याच्यानंतर माझा संदीप, एक छोटा भाऊ आहे संदीप गायकवाड, ज्याचा जे श्रीराम सायकल स्टोअर आहे, खूप मोठे आहे मंगरूळ दस्तगीरमध्ये, आपण नक्की एकदा भेट देऊ शकता. त्यानंतर माझा छोटा भाऊ मंगेश टाक, हा पण एक मिस्त्री आहे आणि खूप चांगले व्यक्तिमत्व आहे. अशी माझी टीम आहे. त्यानंतर एक व्यक्ती मागे पण आहे तुमच्या पडद्याआड, जो शूट करत आहे, तो तुम्हाला दिसत नाही आहे, पण तुम्ही तर त्यांना ओळखताच, USB. वर आलेलो आहे आणि या पायरीवर मंदिर क्रमांक 49 हे समोर आहे असे टीप दिलेली आहे. तर मित्रांनो, मंदिर क्रमांक 48 या गुफेत आहे, बघू शकता. या गुफेत मंदिर क्रमांक 48 आहे व त्यानंतर मित्रांनो मंदिर क्रमांक 49 व मित्रांनो असे काही स्टॅच्यू आहे इथे आणि मंदिराचा अप्रतिम असा भाग बघू शकता. येथे नक्की भेट द्या. मध्य प्रदेशमध्ये हा मुक्तागिरी हा स्पॉट नक्की बघा आणि आपल्या फॅमिलीला दाखवा, जेणेकरून आजच्या मोबाईलच्या काळात जो विद्यार्थी थोडा दुर्लक्ष होत आहे त्यांना असे अप्रतिम ठिकाण नक्की दाखवा. तर मित्रांनो, 50 मंदिर आपण बघितले, आता 51 52 मंदिर बघणार आहोत. तर नीचे उतरणे का मार्ग, पण आपल्याला सुरुवातीला वर जायचं आहे. बघू शकता माझे मित्र गेलेले आहे आणि त्यानंतर आपण 50 ते 51 मंदिर पाहणार आहे. त्यानंतर आपण 350 पायऱ्या खाली जाणार आहोत. 50 मंदिर झाल्यावर आता 51-52 मंदिर बघणार आहोत. आता आपल्याला खाली जायचे आहे पुन्हा. आपण 80 किलोमीटर वर गेलेलो होतो, खूप थकलेलो आहे मित्रांनो. हो, आता आपल्याला खाली जायचे आहे. 50 मंदिर झाल्यानंतर आता आपल्याला 51-52 मंदिर बघायचे आहे. आणि बघू शकता हा 350 पायऱ्याचा पहिला मार्ग, 350 पायऱ्या आता खाली जायचे आपल्याला. वरून मित्रांनो वानर आणि मोह अशी जंगली आपण प्राणी पक्षी मधमाशा बघितल्या, त्यानंतर मंदिर पण बघितले आणि वरून आपण आता खाली चाललो. 51 व 52, चला 51-52 मंदिर बघूया.
व मित्रांनो, हे आहे 51 मंदिर व यानंतर फक्त एकच मंदिर आपल्याला बघायचे आहे.
पाईपाचे तार आहे.
हो, बघू शकता भगवान महावीराची अप्रतिम मूर्त. तर चला 52 मंदिर दाखवतो तुम्हाला. व मित्रांनो, मंदिर क्रमांक 52 बघू शकता व ही मूर्त ऐतिहासिक आहे, बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, येथे आता मंदिर संपलेली आहे. अप्रतिम अशी मूर्त व छान असा. तर मित्रांनो, आपण मुक्तागिरी मध्य प्रदेशमधले अप्रतिम ठिकाण बघितले. बघू शकता नीचे उतरणे का रस्ता. आपण इथे चपला जुते न करून तरी पण आपल्या पायाची जी हे आहे ते एकदम सॉफ्ट आहे आणि नैसर्गिक आहे. नक्की इथे भेट द्या. हो, 350 पायऱ्या आपण खाली आलो आहे आणि इथून जेव्हा गेलो होतो आपण स्टार्टिंगला तर 250 पायऱ्या वर गेलेलो होतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये 52 मंदिर दाखवली, ते मंदिर तुम्ही प्रॅक्टिकली तुमच्या मुलांना व विद्यार्थ्यांना दाखवा. नक्कीच हा जिवंत इतिहास आहे आणि हा भारतात आहे, मध्य प्रदेशमध्ये. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट करत जा आणि जास्तीत जास्त शेअर करत जा, कारण की आजकाल कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं विचित्र व्हिडिओ खूप शेअर होतात, पण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण शेअरच करत नाही. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सुरक्षित राहा, आनंदी राहा. धन्यवाद. एक महत्त्वाची टिप सांगतो का, ही एक समाधी म्हणा, ह्या बैठना फोटो निकालना मना आहे. आपण फोटो तर नाही काढताय, व्हिडिओ काढताय, पण इथे कसं काय यांचं काही श्रद्धास्थान असेल तर कोणीही कृपया या समाधींचे मेन स्पॉट आहे तेथे बसू नये आणि बसून फोटो काढू नये आणि अशा तीर्थस्थळाची अवहेलना करू नये, हीच विनंती.